नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Prakash Patil पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह मी आलेलो आहे. आता तुम्हाला महादेवी हत्तीन माहीत असेल, हे प्रकरण माहीत असेल, अंबानी आणि हत्तींचं काय प्रकरण आहे ते. आता हे यापुढं काय झालं हेच मी तुम्हाला सांगणार आहे. महादेवी हत्तीन पुन्हा कोरा कोल्हापूरच्या नांदणी मठात परतणार आहे असं वाटतंय. कारण बघा, महादेवी हत्तीला परत आणण्यासाठी काँग्रेसचे जे नेते आहेत कोल्हापूरचे सतेज पाटील आणि माजी खासदार राजू शेट्टी यांनी पुढाकार घेतलेला आहे आणि हत्तीनीला परत आणण्यासाठी ते प्रयत्न करणार आहेत. आता त्यांच्या नेतृत्वाखाली काही गोष्टी इथं घडलेल्या आहेत मित्रांनो. एक मोहीम राबवण्याची त्यांनी ठरवलेली आहे. तर आता त्यांच्या नेतृत्वाखाली कोणती मोहीम आहे, तर स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आलेली आहे. त्यामुळे महादेवी हत्तीन परत कोल्हापूरच्या मठात येईल असं सगळ्यांना वाटलेलं आहे, अशी आशा निर्माण झालेली आहे. आता मित्रांनो, कोल्हापूरच्या शिरोळ तालुक्यातील नांदणी मठातील माधुरी उर्फ महादेवी हत्तीनीला गुजरातमधील वंतारा प्राणी संवर्धन केंद्रात, म्हणजे तिथं वंतारा एक मोठं असं वन आहे, त्याचबरोबर तिथं दवाखाना देखील आहे जिथं हत्तीची उपचार होणार आहे, त्याचबरोबर तिची निगा राखली जाणार आहे. तर त्या हत्तीला हत्तीनीला परत आणण्यासाठी इथं मोहीम राबवलेली आहे, स्वा स्वाक्षरी मोहीम. त्यानंतर जे स्थानिक ग्रामस्थांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालेला आहे, ते खूप रागवलेले आहेत अनंत अंबानीवर. आता हत्तीनीला निरोप देताना गावकरी इतके रडले, आता लहान मनापासून मुलापासून ते मोठ्यापर्यंत सर्वजण भावूक झालेले होते, खूप रडत होते, तिची पूजा करत होती, तिची मिरवणूक असल्यासारखी गर्दी निर्माण झालेली. त्यामुळं हत्तीनीला देखील कुठं ना कुठं इथं थोडंसं वाईट वाटत होतं. आता महादेवीला पुन्हा नांदणीत आणण्यासाठी काँग्रेसचे जे नेते आहेत सतेज पाटील आणि माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम सक्सेस होते आहे की नाही हे आता आपण पाहूया. आता मित्रांनो, महादेवी हत्ती हत्तीनीला परत आणण्यासाठी अवघ्या म्हणजे चोवीस तासांमध्ये एक लाख पंचवीस हजार तीनशे त्रेपन्न लोकांनी इथं काय तर सह्या केलेल्या आहेत. यासोबतच एक महत्त्वाची घडामोड इथं समोर आलेली आहे. आता वनतारा प्रोजेक्टचे जे C O C E O आहेत ते विहान कर्णी आणि त्यांची टीम नांदणीला भेट देण्यासाठी येणार आहेत आणि ही खूप चांगली गोष्ट आहे मित्रांनो. एक पॉझिटिव्ह साईन मिळालेला आहे वनतारा यांच्या टीमकडून. आता यावेळी ते नांदणी मठातील महाराजांची भेट घेणार आहेत, थोडीशी विचारपूस करणार आहेत, काय लिगल ॲक्टिव्हिटीज असतील त्या पूर्ण करणार आहेत, हत्तीबद्दल जी भावना आहे ती सांगणार आहेत आणि हत्तीनीला परत सोडू शकतात, बरोबर. आता त्यामुळे महादेवी हत्तीन पुन्हा नांदणीत परत येण्याची शक्यता आहे का, ह्यामध्ये आता पूर्ण महाराष्ट्रावर इथं चर्चा रंगायला आहे. आता हे नम नेमकं प्रकरण काय आहे बघूया. आता पेटा प्राणी हक्क संघटनेने नांदणी मठातील महादेवी हत्तीनीचा वन विभागाच्या परवानगीशिवाय मिरवणुकीसाठी वापर केल्याचा आरोप केला होता. आता यानंतर प्रकरण न्यायालयात गेलं आणि चौकशीसाठी समिती देखील नेमलेली. समितीने हत्तीणीची पाहणी करून अहवाल सादर केला, ज्यात प्राण्यांच्या हक्कांना प्राधान्य देण्याचे गोष्टी नमूद केलेल्या. आता जे मुंबई उच्च न्यायालय आहे, महादेवीला गुजरातमधील वनतारा येथे पाठवण्याचा त्यांनी काहीतरी आदेश दिला. आता कोर्टाचा आदेश आहे म्हणजे ते मानावंच लागेल, आपण कोर्टाच्या बाहेर नाही आहे. तर नांदणी मठाने या विरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली, परंतु ती देखील फेटाळली गेली. त्यामुळे महादेवी हत्तीन गुजरातमधील वनतारा येथे पाठवण्यात आले. आता तिथले ग्रामस्थ काय म्हणतात, तिथला त्यांचा रोष काय आहे, त्यांचे ते का रागावले? तर नांदणी मठ हा जैन धर्मियांचे श्रद्धास्थान आहे, बरोबर. आणि गेल्या तेहतीस वर्षापासून महादेवी हत्तीन या मठाचा एक घटक आहे, एक कुटुंब आहे. आता कोर्टाच्या निर्णयामुळे गावकरी एकदम रागवलेले आहेत, चिडलेले आहेत. त्यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाविरोधात सर्वोच्च न्यायालयात देखील धाव घेतलेली आहे, पण तिथेही त्यांना निराशा आलेली आहे. आता महादेवी वनताराला पाठवण्याच्या निर्णयाने गावकऱ्यांच्या ज्या भावना आहेत त्या दुखावल्या गेलेल्या आहेत. आता सतेज पाटील यांनी पोस्ट देखील केलेली आहे की सतेज पाटील यांनी काय सांगितले सोशल मीडियावर, तर महादेवीला परत आणण्यासाठी चोवीस तासात एक लाख पंचवीस हजाराच्या आसपास इथं सह्या घेतल्या गेलेल्या आहेत. ही स्वाक्षरी मोहीम जी आहे ती एक ऑगस्टपासून सुरू झालेली आहे. शुक्रवारी रात्री आठ वाजेपर्यंत सुरू राहणार आहे, म्हणजे दोन ऑगस्ट च्या दिवशी. आता मठात स्वामीजींच्या हस्ते या स्वाक्षरीचे फॉर्मचे पूजन झालं. त्याच दिवशी दुपारी एक वाज वाजता कोल्हापूरच्या रमणमळा पोस्ट ऑफिसमधून हे फॉर्म स्पीड पोस्टद्वारे राष्ट्रपती कार्यालयात पाठवणार आहेत. मित्रांनो, अशा प्रकारचं हे प्रकरण आहे. आता आशा अशी लागलेली आहे की नक्की इथं जी आपली माधुरी उर्फ महादेवी ही नक्की परत येईल का आणि लोकांना न्याय मिळेल का, कोर्टाचा निर्णय बदलेल का, हे आपण आता पुढं बघणारच. आपल्याला माहिती जर मिळाली तर मी नक्की शेअर करेन. मित्रांनो, ही पूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असे नवनवीन मी व्हिडिओज माझ्या या चॅनलवरती घेऊन येत असतो. तोपर्यंत बाय, टाटा.